पहिलं तुम्हाला नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय भीम. महाराष्ट्राचे जे पदाधिकारी आहेत, आज हे माझे पूर्ण महाराष्ट्रातून तिथं आलेले होते आणि पूर्ण आमच्या महाराष्ट्राची जी कोर कमिटी आहे, ती कोर कमिटी आम्ही जिल्ह्यात काय काम केलेलं आहो आणि काय पुढं करणार आहोत, अ, जिल्ह्यामध्ये किती पंचायत समिती आहेत, किती जिल्हा परिषदचे सीट आहेत किंवा ग्रामपंचायत किती आहेत किंवा महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत हे जिथं जिथं आहेत, किती लोक आपले येऊ शकतात आणि किती लोक आपण लढवू शकतो, हे पूर्ण आमच्याकडून त्यांनी माहिती घेतली आणि आम्ही पूर्ण ते डाटा तयार करून त्या कोर कमिटीला आम्ही सादर केलेला आहे. इम्तियाज जलील साहेबही होते, त्यांच्याकडे आम्ही दिलेला आहे. आणि आता इथून जी पुढं आहे, आम्हाला असे आदेश दिलेले आहेत की तुम्ही जाऊन तुमचं काम चालू करा. जिल्ह्यामध्ये जितके भी पंचायत समितीचे सीट आहेत, जिल्हा परिषद सीट आहेत, नगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, अ, नगर परिषद आहे, हे पूर्ण इलेक्शन आम्ही शंभर टक्के लढणार आहोत. आणि सध्याच्याला जर बघितलं तुम्ही तर पूर्ण महाराष्ट्राची अवस्था असं आहे की मुस्लिम समाज फक्त यूज करून घेतात हे लोक मुस्लिम समाजाला. जसं आमचं एस सी समाज आहे, तर आमच्या दोघा समाजाची एवढी बेकार अवस्था करून टाकलेली आहे महाराष्ट्रामध्ये खास करून की कुठला बी विषय असला तर टार्गेट आम्हीच होता. आणि कमीत कमी आता सध्याच्याला एम I am party ज्यापासून आलेली आहे, आम्ही स्वतः एम I am पार्टीमध्ये गेलेलो आहो, एम I am पार्टीचं काम करत आहो, तर थोडंसं आमच्या मनाला थोडंसं बरं वाटतंय की काही ना काही एक आपला माणूस आहे. आणि जे आमचे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आहेत, ते एक खास करून लोकांचं असं म्हणणं आहे की हे फक्त मुस्लिम समाजाचे लीडर आहेत, पण हे सर्व हे चुकीचं आहे. ओवैसी साहेब जे आहेत हे प्रत्येक समाजासाठी ओवैसी साहेब काम करतात. जिथं गरिबावर अत्याचार होतो, जिथं एस सी समाजावर, अल्पसंख्याक समाजावर, मुस्लिम समाजावर जिथं जिथं अत्याचार होतो ते तिथं उतरतात. आणि मुस्लिम समाज टक्केवारीने एवढ्या मोठ्या संख्येने असून मुस्लिम समाजाला तुम्ही खासदारकी आमदारकीला साधा तिकीट देत नाही किंवा सोबत घेऊन राहत नाही, तर काय आम्ही बी एवढं कमजोर नाही. आम्ही शंभर टक्के उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आमचे पूर्ण गाव गाव जितके बी पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, अ, तुमचं महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, आम्ही आमचे कॅन्डिडेट उभा करणार आहेत. आणि मी तुमच्या माध्यमातून सांगणार आहे की जे जे बी इच्छुक उमेदवार आहेत, तुम्हाला सांगतो ह्यावेळेस रंग काय वेगळाच येणार आहे. का तर लोक ह्या लोकाला, सत्ताधारी लोकाला जसं कंटाळलेत, एवढं कंटाळलेत की एकदम ह्यांना असं की मला वाटतं की ह्यांना काढून टाकतील. आणि शंभर टक्के एम आय एमला ह्याचा फायदा होणार आहे. आमचे जे एस सी समाजाचे लोक आहेत, अल्पसंख्याचे लोक, हे पूर्ण आम्ही एक होऊन काम करणार आहो आणि जिल्ह्यामध्ये जितक्या होईल तेवढं आम्ही कॅन्डिडेट आमचे निवडून आणायचे प्रयत्न करणार आहो. आणि जे लोक इच्छुक आहेत जिल्ह्यामध्ये, ज्यांना एम I am पक्षाकडून तुम्हाला इलेक्शन जे लढवायचे आहेत, ते तुम्हाला सर्वाला मी सांगू इच्छितो की तुम्ही या एक दोन चार दिवसात या पाच सहा दिवसात आम्ही फॉर्म देणार आहे. मी का तर जिम्मेदारी माझ्याकडे दिलेली, ते फॉर्म मी वाटप करणार आहे. ते पास करून उसामध्ये नगराध्यक्षसाठी जे इलेक्शन आता लागणार आहे, नगराध्यक्ष आम्ही शंभर टक्के आमचा निवडून आणणार आहोत. आणि
औरंगाबाद येथे इम्तियाज जलील साहेबांसोबत अ, धा उस्मानाबाद जिल्ह्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत आणि त्या निव निवडणुकाबाबत तुमची इम्तियाज जलीलशी काय संपर्क झाला, काय चर्चा झाली? तुम्ही अ, धाराशिव उस्मानाबादच्या निवडणुकामध्ये एम I am उतरणार का?
शंभर टक्के उतरणार, शंभर नाही एकशे एक दहा टक्के उतरणार. आणि नगराध्यक्षासाठी तर आमचं उमेदवार फायनल, आम्ही दोन चार लोक आमच्याकडे कंपल्सरी संपर्कमध्ये आहेत, जे उस्मानाबाद शहरामध्ये चांगले लोक आहेत, ज्यांचं काम तिथं चांगलं आहे, असे लोक आमच्या संपर्कमध्ये आहेत. पण ज्यांनी ज्यांनी इच्छुक आहेत त्यांनी संपर्क साधावा, ते फॉर्म आमच्याकडून भेटून जातील. आणि उस्मानाबाद शहरामध्ये नगरसेवकसाठी नगरसेवकसाठी सुद्धा आम्ही प्रत्येक वार्डामध्ये जिथे आमचे कॅन्डिडेट येणार आहेत आम्ही शंभर टक्के लढविणार आहेत.
तुम्हाला शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी काय संपर्क होतोय का तुमच्या?
कंपल्सरी संपर्कमध्ये आहेत लोक माझ्या. उस्मानाबाद शहरातून अनेक लोकांचे फोन येतात की आम्ही आम्हाला तुम्ही एम आयमध्ये प्रवेश घ्या आणि आम्हाला तुम्ही मदत करा म्हणून सांगतात, तिकीट द्या. तर अनेक लोक उस्मानाबाद शहरामध्ये आमच्या संपर्कमध्ये आहेत. पूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदचा असो किंवा पंचायत समितीचा असो किंवा नगरपंचायतचा असो, कंपल्सरी आम्हाला फोन चालू आहेत. आता तुम्हाला फोनची यादी जर असं मी शेअर करू शकत नाही, किती लोकांचे फोन आलेत हे डायरेक्ट सांगू शकत नाही, पण आम्ही एवढ्या ताकदीने उतरणार आहोत ही जे आमचे विरोधक जे आहेत ते भाजप असो, तो काँग्रेस असो, सेना असो किंवा राष्ट्रवादी असो, ह्या लोकांनी ज्या जनतेचे दिशाभूल करून ह्यांचं जी पूर्ण जिल्ह्याचं जी सत्यानाश केलेला आहे हे आम्ही डाग काढून टाकणार आहेत. अहो मला सांगायचं आहे, आज उस्मानाबाद शहरामध्ये मला सांगा तुम्ही, ज्या ठिकाणी एस सी समाजाचे लोक राहतात, ज्या समाजाचे मुस्लिम समाजाचे जे लोक आहेत, जिथं वार्ड आहेत, अनेक वार्ड जाऊन तुम्ही बघा, जिथं मुस्लिम समाजाचे लोक राहतात त्यांना रस्ता नाही, गुडघ्या एवढा चिकूल आहे, तर ह्यांना लाज वाटायला पाहिजे. जे लोक तिथं मतदान मागायला जातात, हे महाविकास आघाडीचे असू दे किंवा भाजपचे असू दे, ह्यांना लाज वाटायला पाहिजे तिथं मतदान मागायला. लोक ह्यांना धरून मारतील. तुम्हाला मी सांगतो, एवढे लोक चिडलेले आहेत, रस्ते नाही ह्यांना.
जायला रस्ते नाही, हा प्यायला पाणी नाही, हा गटारीचं पाणी पूर्ण त्यांच्या घरात घुसतो, नळं फुटलेले ते पाणी गटारीचं त्या नळामध्ये जात आहे. एवढी बेकार अवस्था लावल्या उस्मानाबाद शहरची. तुम्हाला सांगतो मी की तुम्हाला सांगायला मला सुद्धा लाज वाटती. अनेक लोकांची शहरामधून फोन येतात मला की भाई आता असं असं झालंय. मी म्हणतो त्यांना, ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, थोड्या दिवसात इलेक्शन जवळ येणार आहे, आपलं काय राग आहे ते आपण इलेक्शनमध्ये काढू. आणि शंभर टक्के उस्मानाबाद शहराची पब्लिक असू द्या किंवा उस्मानाबाद जिल्ह्यामधली कुठली बी पब्लिक असू द्या, आता आम्ही येणाऱ्या काळामध्ये उस्मानाबादमध्ये अनेक नगरसेवक आणि नगराध्यक्ष शंभर टक्के आम्ही आमचं बसविणार आहे आणि ह्या भाजपला आणि ह्या महाविकास आघाडीच्या लोकाला ह्यांची जागा आम्ही दाखवून देणार आहे.